जुना कौठा भाग त्यासोबतच नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून उर्वरित राहिलेला सर्वच्या सर्व विकास आपण माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण करणार असल्याचा विश्वास आज दिनांक रोजी आमदार बोंढारकर यांनी व्यक्त केला आहे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे. त्यासोबतच जुना कौठा हा भाग मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सर्व लाडक्या बहिणींचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विकासासाठी सक्षमपणे उभे राहू. त्यासोबतच नांदेड उत्तर प्रमाणेच नांदेड दक्षिण भागातसुद्धा विकास लवकरच कामाला गती येईल अशा पद्धतीचा विश्वास आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी कौठा येथील विकास कामाचं उद्घाटन करताना भावना आपल्या व्यक्त केल्या. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून विकास कामाचा शुभारंभ जुना कौठा नांदेड इथं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आनंदराव पाटील बोंढारकर व इतर मान्यवरांच्या हस्ते पेवर ब्लॉक, सिमेंट कॉन्क्रीट तसंच इतर शुभारंभ आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास कौठा येथील महादेव मंदिरात हा विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. जुना कौठा नवीन भागात उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे विकासासाठी निधी मागितला असल्याचं सुद्धा आमदार बोंढारकर यांनी यावेळी सांगितलं. या विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी नांदेड दक्षिण शिवसेना शिंदे गटाचे दक्षिण तालुका प्रमुख उद्धवजी पाटील शिंदे, नांदेड दक्षिण शहर प्रमुख माजी नगरसेवक तुलजेश भैया यादव, शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ शिवसैनिक कौठा भागातील निळकंठ पाटील काळे, ॲडव्होकेट शंकर काळे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष संभाजी कोल्हे, अखिल भारतीय छावा संघटनेचे सुनील पाटील कदम, पैलवान राम पाटील कदम, दशरथ पाटील कपाटे, डॉक्टर बोनगिलवार यांच्या समवेत कार्यक्रमाचे आयोजक तथा छावा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पंजाबराव पाटील काळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते त्यासोबतच सर्व कौठा येथील ग्रामस्थांच्या वतीनं माननीय आमदार बोंढारकर पाटील यांचा सन्मान गौरव करण्यात आला. त्यासोबतच सर्व मिळून पंचेचाळीस लाख तर पंधरा लाख रुपयांच्या पेवर ब्लॉक व विकास कामाचा शुभारंभ यावेळी नियोजन समितीच्या माध्यमातून माजी नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी निधी दिला. त्या निधीचं यावेळी उद्घाटन, विकास कामाचं भूमिपूजन यावेळी करण्यात आलं.
बळीराम काकडे, बालाजी गोरे, चंद्रकांत काळे, व्यंकटराव काळे, बळीराम काकडे, गजानन कदम, नारायण देशमुख, राम काळे, भगवान पाटील काळे, पंडित काळे, डॉक्टर अशोक बोनगुलवार, मुंजाजी काळे, नामदेव काळे, सुरेश काळे, भगवान काळे, संजय येवले, ॲडव्होकेट अशोकराव पाटील काळे, रावसाहेब पाटील काळे, नागोराव काळे, अनिल काळे, पंजाब काळे, माणिक गोरे, माणिक काळे यांच्यासह कौठा भागातील तसंच कौठा आणि परिसरातील नवीन वस्तीतील मोठ्या प्रमाणात नागरिक, महिला यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार प्राध्यापक डॉक्टर संदीप पाटील काळे कौठेकर यांनी केलं. यावेळी आमदार बोंढारकर यांचा जुना कौठा भागातील युवा आघाडीच्या वतीनंही स्वागत सन्मान करण्यात आला. कौठा गावामध्ये आमदार साहेब आल्यानंतर त्यांचा भव्य अशा पद्धतीचा ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करत मुख्य गावातून मिरवणूक काढून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संयोजक पंजाबराव पाटील काळे यांच्या वतीनं करण्यात आलं. त्यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगत असताना सगर स्पर्धेच्या माध्यमातून तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत हे कौठा भागात आले होते. त्यावेळी त्यांनी स्थानिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देऊ असा विश्वास दिला होता आणि त्यानंतर डी पी डी सीच्या माध्यमातून सदर निधी मिळाला आहे. यापुढे सुद्धा नांदेड दक्षिणचे आमदार बोंढारकर पाटील हे सुद्धा निश्चितपणे गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असतील असा आत्मविश्वास त्यांच्याकडून त्यांनी ओढून घेतला. तर छावा संघटना त्यांच्यासोबत सदैव होती, त्यामुळं प्रचाराची जरी यंत्रणा तोकडी पडत असताना सुद्धा छावा संघटना आणि स्थानिक नागरिकांनी त्यांना मोठ्या पद्धतीनं मताधिक्य मिळवून दिलं आहे. यानंतर प्रास्ताविक आणि त्यानंतर आमदार बोंढारकर यांनी आपली भूमिका आपल्या भाषणातून व्यक्त केली आहे. ऐकूयात हा वृत्तांत.
आमदार साहेबाचं आपल्या गावात पहिल्याने आगमन झालेलं आहे. या अगोदर आपण त्यांच्या निवडीनंतर सत्काराचे कार्यक्रम ठेवले होते, पण काही कारणास्तव त्यांनाही वेळ भेटला नाही. आणि विशेष आजचा दिवस निवडला म्हणजे आपले नांदेडचे जे आज जिल्हाधिकारी नाही येत, बदली झाली त्यांची, त्यांनी आपल्या गावात सगर स्पर्धेला आल्यानंतर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आले होते. त्यावेळेस या ठिकाणी प्युअर ब्लॉक हे झालं पाहिजे यासाठी डी पी टी सीमधून आपल्याला या ठिकाणी पंधरा लाखाचं त्यांनी नियोजन करून दिलं आणि त्या कामाची सुरुवात एक चांगल्या शुभहस्ते झाली पाहिजे या उद्देशाने आज आपल्या ठिकाणी आपले आमदार साहेब उपस्थित आहेत. मित्रांनो, आज गेले पाच वर्ष आपण बघितलं, सरकार येतंय सरकार जातंय, पण आपल्या कुठेतरी ग्रामीण भागाशी नाळ जुटलेला माणूस या सत्तेमध्ये आमदार म्हणून गेला आणि आपल्या दक्षिण भागात विशेष म्हणजे सांगायचं, ज्या ज्या वेळेस बोंढारकर साहेब प्रचारासाठी या ठिकाणी आले मित्रांनो, त्या त्यावेळेस आमची भेट झाली. सुरुवातीला या ठिकाणी येऊन दर्शन घेतलं, कारण आम्ही गेल्या श्रावण महिन्यात या ठिकाणी स्थापन केलेली आहे नर्मदेश्वर महादेव मंदिराची. तर त्यावेळेस आमदार साहेबांना आठवण आहे, कारण ते विसरले नाहीत. मी त्यावेळेस सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्ही दर्शन घेतलात आणि हा महादेव नक्कीच पावणार तुम्हाला. विचार करायची गोष्ट आहे, आज जेवढी या ठिकाणी संख्या आहे आपली, यांना आमदार साहेबांचा परिचय होता. आपले जुने पाहुणे आहेत ते, इथं गाजावाजा केला नाही, कुठं रॅल्या काढल्या नाही. राजकीय लोक मतासाठी काय काय नाही ते प्रयत्न करतात, ते प्रत्येकाला माहिती आहे. आज या ठिकाणाहून प्रचार शून्य होता आपल्या गावात, पण भरघोस लीड देणारा हे कवठा गाव आहे. कुठल्याही एकही रुपयाची अपेक्षा न करता या मतदारसंघातील या कवठा गावातील या सर्व मतदारांनी भरघोस मतदान देऊन या आमदार साहेबांना विजयी केलं आणि त्यांचं पुढच्या पाच वर्षात नक्कीच आपल्या गावावर एक चांगलं लक्ष राहील एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.
भूमिपूजन सोहळ्यानिमित्तानं या आयोजित कार्यक्रमाला मला पंजाबरावने सांगितलं, निवडणुकीचा काळ होता, मी पंजाबराव दाजीला फोन केला. सुरुवातीला तर त्यांनीच फोन केला मला. मला म्हणले दाजी कुठं? मी प्रचारामध्ये व्यस्त होतो. आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की अण्णासाहेब पाटील त्यांना फोन लावून दिला, नानासाहेब पाटील त्यांना फोन लावून दिला. त्यांच्या सर्व संघटनेचा पाठिंबा त्यांनी त्या दिवशी जाहीर केला आणि त्या दिवसापासनं निवडणुकीच्या पूर्ण काळामध्ये त्यांची संघटना आणि पंजाबराव यांनी अतिशय झोकून देऊन त्या ठिकाणी काम केलं.
इटो पैदल रे की
त्यानंतर त्यांनी मला गावात बोलवलं आणि याच महादेवाच्या चरणी मी नत नतमस्तक झालो.
संदीप सरला पाहिजे.
आणि खरंच पंजाबरावनी सांगितलं होतं की दाजी तुम्ही या ठिकाणी दर्शन घेतलं की तुम्ही निश्चितपणे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द त्या दिवशी त्यांनी मला दिला होता. महादेवाच्या आशीर्वादाने
केलता.
आणि तुमच्या आशीर्वादाने आज माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस, गावखेड्यातला माणूस, एका शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला माणूस, तुमच्यातला माणूस आज तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद या ठिकाणी दिला आणि आज या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी जे तुम्ही मला संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. मी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं एकच सांगणार आहे. आता भाषण प्रस्तावना करत असताना त्यांनी सांगितलं की नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा जे काही अजेंडा आहे, प्रत्येक वेळेस एकच वेळेस एका लोकप्रतिनिधीला संधी या ठिकाणी मिळते. परंतु तुम्हाला मी सांगतो, मी आमदार म्हणून तर पाच वर्षे किंवा त्याही पुढे कधीच आमदार म्हणून मिरवणार नाही, आमदार म्हणून कधी गाजवणार नाही. तुम्ही मला जे संधी दिलेली आहे, मी तुमच्यातला एक सर्वसामान्य माणूस, ज्या पद्धतीनं तुम्ही प्रस्तावनामध्ये सांगितलं की आपल्यातला माणूस, आपला माणूस, खरंच मी तुमचा माणूस आहे, तुमच्यातला माणूस, सर्वसामान्यातला माणूस. माझ्या घरामध्ये काही कोणी आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, माझ्या घरामध्ये कुठं राजकारण मोठी या ठिकाणी नव्हतं, परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही मला प्रेम दिलं, मतदान रूपी आशीर्वाद दिले आणि एक सर्वसामान्य घरातला माणूस, एक शेतकऱ्याचं लेकरू तुम्ही त्या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी या विधानसभेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी पाठवलंय, त्याबद्दल तुमचा मी आयुष्यभर या ठिकाणी ऋणी राहणार आहे. आता या ठिकाणी इतके हार टाकलेले आहेत, नुसते हार गळ्यामध्ये घेऊन एवढं सोपं नसतं. एका एका पाकळीची किंमत आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. पंजाबराव, मी तुम्हाला महादेवाच्या साक्षीनं सांगतो, ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांनी या ठिकाणी माझ्यावरती प्रचंड प्रेम या ठिकाणी केलेलं आहे, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहे, त्याच पद्धतीनं या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द तुम्हाला या ठिकाणी. अनेक गोष्टी या मतदारसंघामध्ये करण्यासारख्या आहेत. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ एक वेगळा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक प्र-, प्रकल्प या ठिकाणी प्रलंबित आहेत.
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब नांदेडला आला आले असताना त्यांना सांगितलं मी, ज्या पद्धतीनं नांदेड उत्तरवरती तुम्ही प्रेम केलं, आशीर्वाद दिले, त्याच पद्धतीने नांदेड दक्षिणवरती सुद्धा तुमचं प्रेम असलं पाहिजे, माझ्यावरती प्रेम असलं पाहिजे आणि मला तुमचा आशीर्वाद या ठिकाणी लागणार आहे असा त्या दिवशी मी त्यांना सांगितलं.
हाँ.
त्यांनी सांगितलं, ज्या धर्तीवरती नांदेड उत्तरचा विकास झाला त्या धर्तीवरती नांदेड दक्षिणचा सुद्धा विकास या ठिकाणी आपण करू असा शब्द शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.
नहीं, करता सबसे बात हुई है, बोला है एक दस पंद्रह में पहुंच रहा. क्या आ रहे क्या के पूछे कौन है उनका ही बोला आ रही एक दस मिनट में.
अनेक गोष्टी आपल्याला या भागामध्ये करायच्या आहेत. आपल्या पाठीशी असणारी गोदावरी माता, आपलं खरंच आपण भाग्यवान आहोत की आपण गोदाकाठचे माणसं आहोत. तुम्ही पण गोदाकाठचे आहोत आणि मी पण गोदाकाठचा आहे. गोदा माता आपल्या जवळून या ठिकाणी वाहते. तुम्हाला सांगतो, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, इतकी पवित्र माता आपल्या या ठिकाणी वाहते. आता तुम्ही जर पाण्याकडे पाहिलं तर त्या पाण्यामध्ये आपण हात सुद्धा या ठिकाणी घालू शकत नाही, पाय सुद्धा या ठिकाणी ठेवू शकत नाही. अशी अवस्था गोदामातेची या ठिकाणी करून ठेवलेली आहे. मी पहिल्या भाषणामध्ये विधान भवनामध्ये दाजी प्रश्न मांडला की गोदामाता शुद्धीकरण झाली पाहिजे, कारण तर एक पवित्र स्थान आपल्या भागाला आहे. गोदामातेच्या अनुषंगाने एक दक्षिण काशी शिखांची गुरु गोविंद सिंगजीचं पावन पवित्र भूमी आहे या ठिकाणी. या कारणा कारणाने आपल्या या भागाचा विकास करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गोदा मातेचा या ठिकाणी विकास करणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये गोदा मातेच्या दोन्ही काटेने दोन रस्ते आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. आता हा जो रस्ता आहे आमच्या जुन्या पुलापासनं ते तुम्हाला सांगतो उर्वशी मंदिरापर्यंत आपल्याला ते रस्ता करायचा आहे. आणि याही बाजूनं दोन्ही गोदाकाठच्या दोन्ही बाजूने आपल्याला नाही घाट तयार करायचे आहेत. शिरूर नदीच्या धर्तीवरती आपल्याला गोदाकाठचा या ठिकाणी विकास करायचा आहे. माणूस वाजेगावहून निघाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो आपल्या त्या ब्रिजवरती गेला पाहिजे. अशा पद्धतीनं गोदामातेचा विकास आपल्याला करायचा आहे. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत, ते आपण निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. कारण तर मी एक तुमच्यातला माणूस आहे, गावखेड्यातला माणूस आहे. गेली पंचवीस वर्षे बोंढार गावचा सरपंच म्हणून मी काम पाहिलेलं आहे. मला गावातल्या प्रत्येक माणसाची जाणीव आहे, गोरगरिबाची जाणीव आहे, शेतकऱ्याची जाणीव आहे. शेतकऱ्याचं लेकरू असल्यामुळे शेतकऱ्यांची काय अडीअडचण आहे त्याची जाणीव आहे. रोज मजूर करणारे लोक आहेत त्यांची जाणीव आहे. त्यासाठी प्रत्येकासाठी काम करण्याची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकासाठी काम करण्याचा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. कवठा भागामध्ये आपलं गाव नवीन वसाहतीमध्ये आहे. अनेक वसाहती आपण या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. नवीन डेव्हलपमेंट या ठिकाणी चालू आहे. या भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये विकास करायचा आहे बांधवांनो. त्यासाठी या खात्याचे मंत्री आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, त्यांना मी साकडं घातलेलं आहे की कवटासारखा भाग आहे, वसरणीसारखा भाग आहे, सिडको हडकोसारखा या ठिकाणी भाग आहे. या भागासाठी अनेक प्रकल्पासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्याचं साकडं त्या दिवशी मी त्यांना घातलेलं आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून या भागाचा विकास करण्यासाठी हजारो कोटीचा निधी या ठिकाणी आपल्याला आणायचा आहे बांधवांनो. आणि कवठा भागाचा कुठलाही विकास या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. अनेक नवीन वस्त्या या ठिकाणी होत आहेत, नवीन डेव्हलपमेंट या ठिकाणी होत आहे. त्या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे. तुम्ही जे जे काम सांगसाल ते ते काम करून देण्याचं वचन तुम्हाला या ठिकाणी देतो. कवट्यासाठी जे काही निधी लागणार आहे तुम्ही हक्कानं सांगा. मला आताही आठवते, आता सांगितलं पंजाबरावनी, मी कवट्यामध्ये कुठेही मतदानाचा या ठिकाणी गाजावाजा केला नाही, परंतु कवटावासियांनी जे काही मला मतदान दिलेलं आहे, एवढं भरभरून मतदान दिलेलं आहे की समोरचे माणसं परेशान झाले. भाऊ आनंदराव बोंढारकरचं काहीच नव्हतं, हे माणूस कुठला आहे काय नाही, याला कोणी ओळखत नाही. अरे बाबा, त्यांना हे माहित नाही आनंदराव पाटील बोंढारकर शिवसेनेचा शाखा प्रमुख ते शिवसेनेचा जिल्हा प्रमुख पदापर्यंत काम केलेला माणूस आहे. हे मंडळी सर्व पाहतात, हेही संघटनेत काम करतात, मीही संघटनेत काम केलेला माणूस आहे. प्रत्येकासाठी धावून धावून जाणारा माणूस, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा माणूस एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत मी काम केलेलं आहे. त्यासाठी त्यांना कदाचित माहित नव्हतं तरी की माझं काम काय, मी काम कसं करतो. त्यांना आता कळालं असेल की आनंदराव पाटील बोंढारकर हे कोण आहे. अनेक लोक म्हणत होते पाच नंबरला आहे, दोन नंबरला आहे, तीन नंबरला आहे, कितव्या कितव्या नंबरला आहे, त्यालाच माहित होत. परंतु तुमच्या आशीर्वादामुळे तुम्ही दाखवून दिलं की हा माणूस एक नंबरचा आहे आणि एक नंबरला राहणार आहे.
त्यासाठी चिंता करू नका. तुम्ही तुमच्यातला माणूस निवडून दिलेला आहे, तुमच्या हक्काचा माणूस निवडून दिलेला आहे. कुठलीही अडीअडचण असो, अर्ध्या राती हा माणूस तुमच्यासाठी या ठिकाणी धावून येणारा माणूस. कुठलीही अडचण असो, आता अडचण जास्त काही येणार नाही, कारण तर पंजाबराव सारखे माणसं या गावामध्ये आहेत, निळकंठ पाटलासारखे माणसं या गावामध्ये आहेत. परंतु त्या व्यक्तीने सुद्धा कुठलीही अडचण असो, विकासात्मक गोष्टी असो, कुठलीही अडचण असो, हक्काचा माणूस आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मला मतदान दिलंय त्या हक्कानं तुम्ही या ठिकाणी मला आवर्जून काम सांगा आणि हक्कानं हाताला धरून या ठिकाणी काम करून घ्या, अशी विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि.